उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा कर्जमाफीला विरोध तर भाजप कर्जमाफीसाठी आग्रही, अशा पद्धतीची बातमी टीव्ही नाईन मराठीनं लावली. त्यानंतर ती बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या रोषाला अजित पवारांना सामोरं जावं लागलं आणि अशामध्येच पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुमचा कर्जमाफीला विरोध आहे अशी सूत्रांकडनं माहिती, त्यांच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? आणि त्यावर अजित पवारांनी टीव्ही नाईन मराठीवर टीका केली. पण टीव्ही नाईन मराठीचं चुकलेलं नाहीये, त्यांनी शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ खरी सत्य बातमी लावलेली आहे. त्याचा पुरावा माझ्याकडे, तो पुरावा मी तुम्हाला देणार आहे याच व्हिडिओमधून. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सर्वात वाईट मला या गोष्टीचं वाटतंय की ज्या वेळेस अजित पवारांनी त्या ठिकाणी म्हणाले की कुठे तो टीव्ही नाईन वाला, त्या ठिकाणी टीव्ही नाईनचा बूम नव्हता, टीव्ही नाईनचा प्रतिनिधी त्या ठिकाणी नव्हता टीव्ही नाईन मराठीचा. त्यांनी विचारलं की कुठे टीव्ही नाईन मराठी वगैरे, खोट्या बातम्या लावता, धादांत खोट्या बातम्या लावता, त्या ठिकाणी माझी काय सुपारी घेतली का माझ्यावर राग काढायची, अशा पद्धतीचे बरेचसे त्यांनी तोंडसुख टीव्ही नाईन मराठी या न्यूज चॅनलवर घेतलं. आणि त्यानंतर ते म्हणाले की मी कुमावत साहेबांना बोललो आणि उमेश कुमावत साहेब सुद्धा बोलले की ती बातमी चुकीची आहे आणि मग मी ती बातमी मागं घ्यायला लावतो. मुळामध्ये कुमावत साहेबांना मला सांगायचंय बातमी कुठं चुकीची आहे हो? तुम्ही ठीक आहे, सूत्रांच्या आधारे त्यांच्यापर्यंत माहिती आली, ती बातमी लावली, परंतु अजितदादांचा कर्जमाफीला विरोध याचा पुरावा आहे ना आपल्याकडं. काहीच दिवसाआधी एका कार्यक्रमामध्ये ajit pawar स्वतः एका कार्यकर्त्याला बोलले की त्या कार्यकर्त्याने विचारलं की दादा कर्जमाफीचं काय, त्यावेळी अजितदादा बोलले मी भाषणात बोललोय का karjmafi देऊन, माझे सगळे भाषणं बघा, मी एकाही भाषणामध्ये karjmafi देईल असं बोललेलो नाहीये, तू मला भेट मग मी तुला सांगतो. आणि आर्थिक कंडिशन, तिजोरी वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केला. आणि याच्यावर कहर म्हणजे दादांचे मंत्री असलेले हसन मुश्रीफ यांनी अक्षरशः खिल्ली उडवली हो शेतकऱ्याची. काय म्हणाले ते? ते असं म्हणाले की आम्ही शब्द दिलाय ना शेतकऱ्याला की karjmafi करू म्हणून, तर मग पुढच्या पाच वर्षामध्ये karjmafi करू, निवडणुकीच्या आधी आम्ही शेतकऱ्यांना दोन हजार एकोणतीसच्या karjmafi करू, म्हणजे तो आम्हाला मतदान करेल, आम्हाला परत सत्तेत येता येईल. म्हणजे तुम्ही सत्तेसाठी शेतकऱ्याचा वापर करताय, तुम्ही शेतकऱ्याच्या भावनांशी खेळताय. आणि असं तुम्ही बोललेलं असताना हे सरळ सरळ पुरावा आहे अजितदादा, हसन मुश्रीफ साहेब, हा सरळ सरळ पुरावा आहे की तुम्ही कर्जमाफीला विरोध करता आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही कर्जमाफीला विरोध करताय. तुम्ही म्हणता माझ्या भाषणात नाहीये. अहो महायुतीचा जाहीरनामा होता ना तो, महायुतीच्या घटक पक्षांपैकी महत्वाचा पक्ष, प्रमुख पक्ष हा भाजप आहे. एकनाथराव शिंदे तुमचे महायुतीचे नेते होते. या सगळ्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफीचा उल्लेख त्या ठिकाणी केला होता. सातबारा कोरा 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 असा केला होता. त्याचा अर्थ काय होतो की शेतकऱ्यावर कितीही बोजा असेल तो आम्ही काढून टाकू. आणि प्रवीण दरेकर साहेबांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली आहे की आम्ही अजितदादांना समजावू किंवा आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढू. पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये जर का लाडकी बहिणीवर खर्च होत असतील तर मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन का पाळू नये आणि त्यासाठी का खर्च होऊ नये?
सीधी बात, नो बकवास. अजितदादा तुम्ही युटर्न घेऊ नका. आणि मुळामध्ये तुम्ही त्या ठिकाणी म्हणताय की tv9 marathi धादंत खोट्या बातम्या लावताय. tv9 मराठीनं बातमी लावली ती सत्य आहे. आम्ही शेतकरी पुत्र tv9 marathi सोबत आहोत, आम्ही त्यांच्या समर्थनार्थ आहोत. त्याच्यामुळं तुम्ही त्यांच्यावर असा आरोप करू शकत नाहीत. आणि ऍक्शन घ्यायची ना ती शेतकऱ्यावर घ्या, या शेतकऱ्याच्या पोरावर घ्या. मी जेलात जायला तयार आहे, पण तुम्हाला karjmafi करावी लागेल आणि तुम्हाला असा युटर्न घेता येणार नाही. तुम्हाला तिजोरीची काळजी आहे तर ती आधी पाहिजे होती, निवडणुकीच्या आधी तुम्ही बोलायला पाहिजे होतं की बा ते भाजप आणि शिंदे गट म्हणतायत की आम्ही karjmafi करू, तर त्यांनाच तुम्ही मतदान करा शेतकऱ्यांनो, मला करू नका, कारण की मी करणार नाही, मला तुम्हाला करा वाटलं तर करा, अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती. त्यामुळं बाकीच्या पत्रकारांनी जेव्हा अजितदादांना हा प्रश्न विचारला त्यावेळेस tv9 मराठीचा प्रतिनिधी तिथं नव्हता, तर बाकीचे जे कोणी होते त्यांनी विचारायला पाहिजे होते की अजितदादा तुम्ही म्हणताय की सूत्र ठीक आहे, सूत्र खोटे असतील, परंतु तुमच्या जाहीर भाषणाचं काय, तुमच्या जाहीर भाषणामध्ये तुम्ही विरोध केला त्याचं काय, हे त्या पत्रकारांनी विचारण्याची हिंमत त्या ठिकाणी ठेवणं गरजेची होती. त्या ठिकाणी अजितदादा कुमावत साहेबांना फोन करताना व्हिडिओ मागे घेतला जातो, मग त्या बातमीला काय अर्थ राहिला? हे चुकीचं आहे. tv9 मराठीचं समर्थन केलं पाहिजे. अजितदादा तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात वागलं पाहिजे नाही. धन्यवाद.